पिसाळलेल्या कोल्ह्याकडून दोघांना चावा. हेरे परिसरातील शेतकरी वनप्राण्यांच्या हल्ल्याने धास्तावले. पिसाळलेल्या कोल्ह्याने हेरे येथील हर्षद दशरथ गावडे वय 19 व खालसा सावर्डे येथील नमिता नामदेव गावडे वय 25 यांचा चावा घेतल्याने दोघेजण जखमी झाले. सध्या हेरे परिसरात वन्य प्राण्यांचा हैदोस सुरू असून शेत शिवारात गेलेल्या माणसांना वन्य प्राण्यांकडून नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवितास धोका असून हा वनवास संपणार कधी, असा प्रश्न आता शेतकऱ्यातून उपस्थित केला जातोय.
बुधवारी 16 रोजी दुपारी 12 वाजता हेरे येथील हर्षद दशरथ गावडे आपल्या कुंभारकी नावाच्या शेतात उसाला पाणी पाजण्याकरिता गेले होते. त्यावेळी अवाढव्य असा कोल्हा अचानकपणे येऊन चावा घेऊ लागला. यामध्ये हातपाय मांडीच्या भागाचा कोल्ह्याने चावा घेतला. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे हर्षद गोंधळला आणि जोराने ओरडला. त्यामुळे आजूबाजूला असलेले शेतकरी मदतीला धावून आले. त्यामुळे हर्षदला सोडून कोल्हा पळून गेला. खालसा सावर्डे येथील थोरल्या शेतात मिरच्या काढण्याकरिता गेलेली नमिता नामदेव गावडे वय 25 यांच्यावरही अचानक कोल्ह्याने हल्ला केला. सोबत असलेल्या इतर शेतकरी महिला जोरात ओरडल्याने परिसरातील शेतकरी पुरुष मंडळी धावून आली. त्यामुळे कोल्ह्याने संबंधित महिलेला सोडलं व तेथून पळ काढला. नमिता गावडे यांच्याही हातापायाला कोल्ह्याने चावा घेतला आहे. परिसरात 8 ते 10 पिसाळलेले कोल्हे असल्याचा अंदाज यापूर्वी व्यक्त करण्यात आला होता. त्यातील 2 कोल्ह्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी दोघांचा चावा घेतल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याची माहिती वन विभागाला कळताच कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे जाण्यास सांगितले. दोघांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान संबंधित घटना वाऱ्यासारखी हेरे परिसरात पसरली असून पिसाळलेल्या कोल्ह्याचा वावर आहे. याची अनामिक भीती शेतकऱ्यांच्या मनात असून शेतकरी शेताकडे जायला धजत आहेत. यापूर्वी या भागात हत्ती, गवेरेडे, अस्वल, बिबट्या, वाघ, रानडुक्कर यांचा नेहमीच वावर आहे. पण आता कोल्हे हल्ला करत असल्याने येथील शेतकरी धास्तावले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.